Hello guys, welcome back to our new video आणि #वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, काल आम्ही मच्छी आणली करंजाशी, ती तुम्हाला दाखवली नाही. या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन काय काय मच्छी आणली. जास्त काय मच्छी नव्हती, कोलबी आणि बोंबीलच होते, ते आणलेत, तुम्हाला दाखवेन. आज आहे संडे, तर आज बाहेरचे गणपती जेवढे आहेत ते बहुतेक जातील, ते तुम्हाला दाखवेन कशी पेंटिंग झाली त्यांची. तर चला तुम्हाला दाखवते काल काय काय मच्छी आणली ती.
बिरकून बिरकून कारखाना आवऱ्याला विचारतो, आवऱ्याला तिथे कारखाना आहे बघ बघा, त्याला विचार.
हे बघा, हे आणलेत बोंबील आम्ही काल,
तो तिथेच आहे ना काळी मंदिराजवळ.
फ्रेश आहेत.
कस आहे अभय अभय तरी नाही.
हे बघा,
तो कसं ते करंजवेलवाल्यांना कारखाना आहे करंजला आपली
आणि ह्या कोलब्या, कोलब्या मोठ्या आहेत. हे बघा
नाही तर मग तुला तिकडे कलवा जायला जायला लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही तर. नाही आता कोणतरी जातील ना आपल्याकडचे गणपती जातात ना बाहेर, ते कोणी जातील त्यांना सांगायचं कोण जात असेल तर बघ.
साईज बघा, जाम मोठी साईज आहे कोलबीची. इथे आता बोंबील साफ करते, कोलब्या साफ करते, सर्व साफ करून झाल्यावर दाखवते तुम्हाला. लसूण साफ केलाय, खोबरा भाजून ठेवला, इकडे आहे भात. आणि आता मी मच्छी साफ करते सगळी. सो गाईज, इथे मग जेवण झालंय आमचं. हा आहे भात, हा काळवण आणि फ्राय मच्छी. हा बघा, पूर्ण हॉल खाली झालाय. आता वर आहेत अजून गणपती. आणि इकडे बन्सी खेळतोय, कंटाळला त्याला आले झोप. झोप आली ना तुला? झोप आली ना? झोप आली? हां, झोपा, झोप नको. सो गाईज, आजच सर्व गणपती जातील, उद्याला जास्त काय राहणार नाही. फक्त गावातले असतील ते उद्या नेतील, बाकी आजच सर्व जातील. गावातले पण आजच बहुतेक जाणार आहेत.
गाडी कुठेशी आहे?
नाही, गाडी बाहेर नको, इथं ठेवा.
नको नको ठेवू, त्या पाटावरच ठेवा.
नाही, ठीक आहे, ठेव. पाटा औषध घेऊ.
हा.
डायरेक्ट पाटा.
ए तिथून नको, आतमध्ये जा.
कोण येतो नाही तिकडे गाडीवर. एक जण हात लावतो शुभम. गाडी कुठे आहे? गाडी तिकडे सदानंद.
शेवाल आहे हो.
काय हो?
झाला का?
ये ये बस झालास ये.
हा, मारतो टाकण्यावरती.
नुसता हात टच केलाय हो. ऍक्टिंग.
सपोर्ट आहे माणसांचा.
काय नाही, काय नाही.
दम टाकीत या, व्हिडिओ चालू आहे.
यके हाताशी काय करते गणपती?
दम टाकीत या.
आवडत जर राहते त्यांना उचलं नाही काय?
तो पाठीमागं आहे, तो नुसता दम टाकीत चालला.
पण तुम्ही हात लावून काय केलास?
काय नाही, बाबांनी फक्त सपोर्ट दिला मला.
आज काय हाय?
पाहिले ना?
हाय, गणपती चालले ना आमचं, म्हणून ब्लॉग करते.
पाहिले ना? पाट्या पाट्या यो कोणता गणपती करते मध्ये?
साईडला करतो.
मध्ये नाही.
ह्यो पाठ कर उद्याचा.
त्यांचा द्या. वहिनी ज्वेलरी करायला आल्या ना, दाखव.
हो, मग ते काय ओढणी बांधली बघ, आता भांडी कसालाच चाललंय.
पॅच बघ कसला मोठा आहे बघ. बघ तयारी बघ. मस्त केलाय. तू तू बाप्पा नेवायला आलीस ना? बाप्पा ना? हा बोल, हा बोल. बाप्पा कुठे आहे तुमचा बाप्पा? तो बघ, तुमचा बाप्पा बघ आहे बघ. स्वामी स्वामी बोल, स्वामी बोल, स्वामी बोल, अय स्वामी बोल.
तो बँडाची बनवतो तो
आई आई कशी बघते.
आपला कुठं
बाप्पा बघायला
अरे तोच उचललेला आता.
आपली आहे ना अशी.
आयडेंटिटी
नाही झालेले,
28.
नाही काढलं.
येणार काय आला?
मस्त वाटतं बघ गणपती.
काही नाही.
हा बघा किट्टू ह्यांचा गणपती,
काय पाहिजे?
पेपर टाक आधी.
स्वामी हे आमचा गणपती. सांगते ना, आमचा दाखव, आमचा दाखव.
मोऱ्याचं पीस लावायचं आहे.
हाय, उद्या व्लॉग बघील बघ. ब्लर इथं.
तिकडे येतं काय त्या बाजूला? चोका बिका हा.
नाही, इथूनच घ्यायला लागेल. तू आशू भाऊ नेल.
नाही.
नाही, टेन्शन नाही.
हा?
आणता गो, हा घेऊन येईल.
कुठं आहे रिक्षा?
देवलाच आहे.
देवलाशे.
गणपती नाही लागले का?
आपण उतरू. जमन नाही आता हातावर नाही. जमल काय?
सोडून बघ जरा. काय नाही, काय नाही, जाईल.
जा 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 ते.
जा जा जा.
जाय जाय जा.
आई पोल बघ कशी बसली.
बस नाही डोली ताई.
काय
अंडा नाही.
अर अर
प्याज काढायला लागल पूर्ण.
काय नको.
तो वरचा काढा, आडवी आहे ती. आपण कशी
बाबू
धावू नका ग. डॉली बोलव सगळ्यांना खाली.
हे
वरती गेली.
ओ वहिनी खड्डा.
तो हात तोडता.
इत्याचा कॅल्क्युलेटर इकडे आहे हा.
हे अरे.
करायचं का नाही, खूप सुंदर झाला. जा वरती जा. इथेच.
ए वहिनी, तुमच्या वरती ठेवत आहे का पाटावर ज्वेलरी करायला?
हो हो.
ए दादा, तो पण फिरकीवर ठेव मग.
नाही मला बघ.
ये सुनील जा रे, ह्यो ठेवायचा आहे.
वेळेला गाडी.
काय काय ते याला पेपर हेच नाही झालं.
हा.
तर
तुझ्या दर्शनाला.
नाही, या बाजून त्या बाजून धरा दोघे जण.
असा बघा, मी घेत होता. असं एक घ्यायचं नाही, या साईडला.
या साईडला हो एक जण.
चल, हा चल.
गाडी हा, चला.
अजून आखण्या बाकी आहेत.
असू दे, होईल तो. असू दे, होईल तो. काय नाही, जास्त होईल.
बाकी गणपती सगळे झालेत. एक आहे अजून ह्या बाजूला आहे एक आहे आणि वरती भरपूर आहेत. हा एक राहिला.
त्यांना सांगा रात्री 2 वाजता येतो.
यात जाऊ नको.
ही माझं मना नको तुझं तिथे.
काय पाहिजे काय चादर?
हा.
नवीन चादर इथं बस घेतीन गणपतीवर टाकायला.
ये गणपती हाताला दे. ये एक दे.
या इकडं प्राणी उठला.
काय आला?
ये बाहेर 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 पटकन.
आ बनवणी नाही, भवानी आली.
भरवानी.
ए भनवी आली ती बघ.
फोन आहे, फोन जाऊ दे, फोन.
तीन तीन कामगार लावले नाही. अरे घेतला फोन.
चला पोल.
यो कोणता आहे?
हो पेंटर.
गणपती न्यायला येताना पाऊस बघ. तुमच्या वहिनीचं काम बघ काय चालला.
डॉली
ज्वेलरी अजून पूर्ण गणपतीला करायचं आहे.
डॉली इंस्टा को.
तो गणपती अर्ध्या वर्षीच आणला असेल ना?
नाही काय.
तो आता नेला तो पोचला असेल काय?
ठेवलाय रस्त्यावर अर्ध. तिथं काय नाही ना, तिथे डायरेक्ट लेस आहे.
इथं आता पॅच बसवायचा आहे. पॅच दाखव. हे बघ एवढा मोठा पॅच आहे, त्यासाठी प्लेन करायला लागते मुकुट.
बोललो पेंट या करायच्या आधीच काढून टाका.
काय करते वंची? काय मामी करते? अच्छा करते काय? हे बघ, असं पॅच बनवलं, कॅलेंडर वर बनवून ठेवलं.
32
पॉइंटला चिपकवायची.
खाली वर खाली पकडून 32 होत्या.
आता दोनच हो, बरोबर आहे.
मग
खाली पट्टी येईल ना गोल्डनची?
हा ती पट्टी
मस्त वाटत.
म्हणून हा काढून टाकला.
कितला काढा कितला
ती तशी पट्टी माझा डायरेक्ट.
आलास? ए बोल्या हलूया.
बघ तिथं पण नाही आता कर.
सगळी चालली. हा ही भवानीला भिनारी आलेल्या तर गोंधले
इकडे बघ बुरखा घातला बाप्पानी.
तरी एक आहे वरती.
बाप्पानी गुरका घातला.
काय करील तुम्ही? आधी माखव लावून मग गुरखा.
गुरका.
इथे आलास.
पट्ट्या कुठे ठेवल्या आपण?
नाही ते लावल्यावर बरोबर होईल.
ए बाई, इथं असा फुगा नाही ना येणार?
नाही, इथनं असं हे केलं ना.
कट करायला लागेल एक लाईन.
हा.
ती पोरा माला वर्षी उतरली ती बघ. आता खिडकीशी दिसल यांना भीतान. डी डी ही बघ भूता लपली बघ. ती कुठं आहे एक? तो बघ इकडे आहे बघ या खिडकीत.
बघ.
ती बघ, मला बघायचं आहे. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
ते बघ, ते बघतान बघ. आधी मालावर तासभर लपली.
देवला नाही.
कोणा कोणाला भीती वाटतंय?
मला.
का का?
मला.
मानसी. खिडकीतून पण येईल. अय, त्यांचा कुठला आहे?
यो काय हौसा.
ह्याय काय?
हॉटेल भाग्यश्री. दोन हातोरात आहे तर मावशी आली ना तुला.
गाठ मार डायरेक्ट.
टावेलो हात.
चेंगले बोले. झाला काय? काय, कोणता फोन आला बाबू? कोणता फोन भेटला काय तो कागद?
नाही, कट करायला लागते.
कापायला लागते डायरेक्ट. हे बघ, असा डायरेक्ट करा.
गम होता ना त्याला?
वरती पाठीमागं
वरती काहीतरी आहे त्याचा.
तिथं किती हिशोब झालाय?
हा.
कसा झालाय?
काय मग अण्णाने सांगला काढून. अरे ये चल ना, ब्लॉग मध्ये येईल तुझे त्या घेऊ. हा, ये घे.
हे बघ, गपचूप पण ब्लॉग मध्ये घेऊ नको.
हा हा, घे.
अरे जेव्हा जेव्हा कधीपासून जेवताव?
झाला फायनली जेवण झालंय.
काय त्याला बाव चिंबोर आणि कोलबी.
असा सगळं.
तुमचा जेवण बघा.
काय भर भात जेवली दोघा जण.
चिंबोर आहे ना, भावानी आहे म्हणून संपला भात. पोरा चिंबोरा आहे.
तो टाकलं.
नाखवा.
बघ कर आता कर.
बाबा बाबा. खरंच मला स्वप्न पडलेलं. हं, आलास तू पेंटर. टेन्शन गेला बाबा, आखण्यानं आलाय.
आलं. एक तासाचं काम आहे. वरती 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 वरती.
आता मी थांब, तू नको येऊ. मागरे.
पेंटर आलं.
हे खालती लावते, हे खालती लावते.
जाऊ ना मग पेंटिंगला बस. कलर आहेत का इथं खाली?
खाली होतं काय? ए, आता खाली होतं, खाली होतं काय?
बस.
ब्ल्यू कलर आणतो. पर्शियन ब्लू, पर्शियन ब्लू कॅमलचा. चाल तुझा येत नाही, येत थांबा.
सगळं गणपती तुझं.
मग नावाचं आहे फक्त रंग गणपती.
नुसतं पेंटरला फोन हवं, फोन बस. कुठला?
मोठे गणपती चढवलं ना आता त्याला.
निखिलला बाई सांग, ही चांगली ना आखणी ही बघ. मग श्वेत.
काकऱ्या होऊन आल्या होय.
गणपती यायला रेडीच आहे बघ. पेंटर चाललाय टचअप मारायला. सगळ्या नुसत्या ऑर्डर. फोड दाखव, कलरचा फोड बघा हातावर.
घर भरला नुसता पोरांना.
कामच चालू तर काय.
हा का काम?
ते गोंधले.
लवकर ये हो.
अडकला नाही, टचअप काढते. मोठा गणपती भरलाय ना, टचअप काढून येतो. दादा बोलतो गणपती थांबवला इथं.
लवकर ये. अय.
हो हो, लगेच येते रिटर्न.
पेंटर चालला. इथं कोंडल्याही दमवलाय. एक झोप झाली देवलात तरी आहेत अजून. एक हिशोब मारला.
यो बघ, टाळ्या वाजवतोय.
अर्धे अर्धे मारल्या आखण्यानं गेलाय. या बघा, अजून बुबुल भरायचा आहे, गंध लावायचा आहे
मॅडम या सांगा करताना तीन तास जातो.
आणि टिकली आहे. हा एक सजवलेला आहे गणपती. वरचे गणपती बघा, हा लॉट झाला एक आखणीचा. अजून 15-20 आहेत आखण्या करायच्या. रेडी यांचा गणपती बघा, पेंटिंग होते. बघू किती थर झालं, 10-15 थर झाले त्याच्यावर. बॉडी कलर चालू आहे बाबा ब्रशची. कधी होईल डिश पूर्ण?
परवा होईल.
परवा काय, उद्या गणपती. परवा कोण मांडेल तुमचा?
होईल उद्या. झालं तर काय झालं?
आखणी कोण करेल?
अकरा मी दुसरं कोण होत्या.
भारी आहे. इथं नन्नी एक आहे कलाकार. नन्नी तू काय शेडिंग?
पहिले केलेली मी नाखली.
आखणीचं बाकी आहे. हा एक, हा एक, हा एक आहे. हे आहेत अजून. आलाच नाही तो, सलून मधून आला परत.
कोण?
दादा नंबर लावून, नंबर लावून आला.
मग त्याला आता सलून जावा सांगितलं त्याला. काय मान
उतरवते दनादन
ठेव.
वर्षी खाली.
बंद करलाय.
हा एक लॉट तयार करून ठेवलाय. म्हणजे अजून आखण्या नाही झाल्या. आखण्यांसाठी घेतलेत फिरकीवर. एका फिरकीवर 4 बसतात आणि ही एक फिरकी आहे, याच्यावर एक लॉट बसते 4 यांचा. हे 3 आखणे झालेले आहेत. वहिनी असं नाही जमाचा, जमणार ना अर्धवट.
हा ना, अर्धा टाकून गेलीत काम.
एका साईडला मोती लावले, एका साईडला नाही. काय
मी काय लावू इकडं अशी?
आधीच हाईट कमी काय?
इतक्यात अशी.
हाईट वाढायच्या. हा फायनली होत आलाय. आता कमरपट्टार आलाय, बाकी झाला सगळा.
पैंजण राहिल्या.
पैंजण राहील.
छोटं लावलं ते.
मस्त दिसतंय. आमच्या घरचाच आहे गणपती, नंदू दादाचा.
हो.
करण चल.
बघा उचलायला मिळला तर. बाजूला व्हा, गणपती येतंय.
बाजूला जाय ती.
काय केलास?
बघ.
करण गेला केस कापायला, तू गेला देवाच्या इथं.
लावील हं?
इकडे इथं होतं, इथं लाव. दादा दादा इकडे या, इकडे ये.
इत्या काय गरज आहे कांड करायची?
अरे काय नाही, मला वाटलं जाईल का इकडे लावायचं.
मस्त पैकी लिपस्टिक खोलून दिली बन्सीला, लावला.
ताई तिकडे गणपती मस्त.
मस्त काय?
लावलेली स्टेप.
हा, एकदा येऊ काय
अ.
काय केलास?
झाला असला तर बोल.
काय नाही, एकदा ये.
एकदा येऊ.
काय केलास वंशी? काय केला?
पेंटिंग.
त्याला काय करायचं आहे?
कुठं कुठं कुठं? तिथं बाप्पाचे
सांग काय सांग.
हे ठेव. यो डाग आहे, यो डाग आहे बघ.
सूर्यांवरच घर कोसळलं फुलांचं.
कसला?
यो बघ वॉर्निशचा, यो बघ, यो पण वॉर्निशचा डाग आहे.
हा, तुम्ही काय केलं?
म्हणजे मी नाही गेला, या तुझा या जेवणी आम्ही गेला.
मग झालाय पॅक. पाऊस आलाय तर आता
बाबू तो सुटला बघ. तू गावाला जाईल.
जोरदार पाऊस आलाय. इकडं काम चालू आहे गणपतीचं बघा. आता
कुठे ठेवली गाडी?
7 जण.
नाही बघ आली गणपती न्यायला. एवढा टाइम काय?
नेवाल नाही आलो ग, उद्या नेवा मी उद्या.
3 फेऱ्या झाल्या आज.
मग बघायला मोकळा.
हे बघ
मुद्दाम घेते हो, असा अवतार झालाय म्हणून.
काय नाही बघ कशी
आजे माझे
गणपती पेंटिंग करायचं आहे छोट.
चाव चाव बाबू, चाव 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 लवकर चाव.
मी सांगते मेहंदी काढ. तुमचा गणपती असतोय किती दिवस?
हो, गणपतीला या. 5.
चाव बाबू, चाव चाव चाव.
बस. काय गणपती आहे काय नाही
गणपती नाही.
का?
मग त्याला फोटो घेतो त्याचं गणपतीवाल्यांचंच फक्त. कांदावर.
टिब्बल एक का?
हे बघ, हे बघ दादा, ये पळशील हो, आपल्याला बाऱ्या बिऱ्या नको ये.
काहीच रात्री 12 वाजता स्वस्तिक ज्वेलरी करते. मेहनत आहे नाही काय? कामं चालूच आहेत. अजून आमचा गणपती नाही नेला. यांचा काय चाललंय? ते नाग बनवले दोन. सुखाचं कधी ना पेंटिंग कधी जाईल. आखणी झाल्यावर बसवाला हात.
हे बघ कोली बघ, ए कोली बघ.
ए ए बघ त्याचा नंगोटा बघ.
स्वस्तिकचा वर्क खूप छान असा सजवलाय. 12 वाजून गेले पण अजून काय आखणी झाली नाही. 5 वाजतील ना सकाळचा?
अण्णाला जा विचार.
अण्णा काय सांगेल, उजरवील.
5 वाजून काही उजरं होते.
सकाळीच आखणी कर ताजी ताजी.
आई शपथ.
याच्यात कलर नाही टाकलास काय?
नो, ते लांबट का होता म्हणजे त्याला अजून साखर टाकायला लागतं मग.
मस्त वाटतंय. पाऊस पण आहे, काय करायचा? गँग आली हा आमची गणपती न्यायला. हाय हाय
दरवर्षीप्रमाणे.
हाय
तेंडुलकर काय करे?
हाय. याचा जेवाचा टायमिंग बघा, आता आलाय कामावरशी. काय भाऊ, तो आवडला असला तर तो घेऊ आपल्याला, तो घेऊया.
इथं गणपती. या वर्षी जरा बाप्पाचा डोल मोठा वाटतो. मोठा आशीर्वाद आहे आज या वर्षी.
ना 21 मोदक खाल्ला असलं मग.
हा, कदाचित.
लय भारी.
पोट मोठा दिसतोय, मग काय करायचा त्याचा? बघा, स्वामी स्वामी आहे.
कमी आहे, स्वामी आहेत का ते?
स्वामी समर्थ.
तोच आधी आमचा मकराचा बोलतो, पाटाचा शाहीच काढली हो काय?
हा? गेला? चला. डोक्यावर घ्या व्हिडिओ काढेपर्यंत.
आला व्हिडिओ ना, व्हिडिओ ना आला.
गणपती बाप्पा
उंदीर मामा की
जय.
जय. ए शिवाय छत्र्या पण इथं.
गणपती बाप्पा.
सँडल घातली का नाही?
त्याचं किती घेतलं तुम्ही? किती फूट आहे? 5. 5 बाय 2 2.5.
लाइटिंगचं काम.
इकडे लावता ना मागे? मागे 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 हे.
नंतर लागतो आता काय
किडी.
ही त्याची होती, ती कुठली लावलेली मग?
टाकली नाही आपण, घेतली नाही, तर मग ती खूप टाकली.
लोकरवाडा तुला सांगितलं ना.
Bring out the SUV in your SUV.
Input output म्हणजे आउटपुट इनपुट. मला काय नाही माहिती. काय करतात मला विचारशील. हे बघ, इकडे बघ, तिकडे बघ, त्याला काला.